आहे भावाचा, जल्लोष आहे मित्रांचा.
बाहेरून दिसतं बाकी. Thank you, thank you. पहिली विश बर्थडेची मला, धन्यवाद. अरे हॅलो मंडळी, सर्वप्रथम माझी 1K family पूर्ण झाली, म्हणजे 1000 सबस्क्रायबर माझे यूट्यूबवर कंप्लीट झाले, त्याबद्दल सर्व सबस्क्रायबरचे धन्यवाद मनापासून. आणि मंडळी, आज आहे माझा बर्थडे आणि आता वाजलेत 12. मला आता जस्ट दादाचा फोन आला आणि मी हा ब्लॉग चालू केला. दादाचा फोन आला, बोलतोय खाली आहे, खाली आहे, म्हणजे आता 12 वाजून गेले. सो बर्थडेचा केक वगैरे असेल, सो बघूया आता खाली जाऊन काय परिस्थिती आहे ते. चला दाखवतो आता कसं काय आतमध्ये. बाबा तयारीन दिसतं बाकी. Thank you, thank you. पहिली विश बर्थडेची मला, धन्यवाद, धन्यवाद.
1K झाले त्याच्याबद्दल मी केक आणलाय.
अरे बाबा, दोन केक. म्हणजे बघू शकता, तुम्हाला मगाशीच बोलाव, युट्यूबला 1K झाले त्याचे सुद्धा केक आहे, परत दुसरं बर्थडे सुद्धा केक आहे. अरे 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 थांब ना, यांनी सुरुवात केली लगेच.
हे घे चल, केक कापून घेतो.
भाऊ, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद.
बर्थडे भावाचा, तनुष आहे गावाचा.
तनय थांब ना तनय. धन्यवाद, धन्यवाद. हे बघा मंडळी, यांनी सुरुवात केली इकडं.
बाबू बस झाला, थांब आता.
धन्यवाद, धन्यवाद,
यार काय घेऊ?
धन्यवाद, धन्यवाद मामा म्हणजे धन्यवाद म्हणजे.
घे चल, केकचं कटिंग करून घे.
माझे थोडी तब्येत.
काय काय काय
या कालचा विश नव्हता गेला ना, म्हणून आता चालू आहे.
एक कापू का यो कापू?
काप कोणता पण एक तरी कोणता.
घे चल, घे चल, घे चल, 1K कापू पहिले.
1K काप, 1K.
Thank you YouTube family 1K बद्दल.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Adarsh, happy birthday to you.
मम्मीचा उपवास आहे ना, शुक्रवार पकडलाय.
पप्पा, पप्पा, मला टाळ्या वाजवता नाही येत.
धन्यवाद सगळ्यांना, धन्यवाद. मला खाऊन घेऊन दे, भूक लागली ना. अरे
कापूला का बड्डे कापता येईल कापायला
सगळं झालं मारतो काय
तिकडे सुरुवात, तिकडे त्यांच्या सुरुवात बर्थडेचा.
सगळ्यांच्या उरो आवरा उरो, सगळ्यांच्या उरो आवरा.
माझ्या माझ्या.
ए
हा.
असं आता बर्थडे वाटतं ना काहीतरी.
ए बस झाला आता, जत्रा खपली.
अरे ठेवला पुढच्या वर्षी ठेव.
आता थांब, दाढी करायला घे सकाळच्या नावाची दाढी.
पुढच्या
सगळ्यांना भरून दे मला.
पुढच्या वर्षी ठेव बड्डेला.
भरपूर
यार तिथं तीच
या
हा मग नंतर कर ना आता.
करायचे ना. सगळा भिजवला मला मागूनच.
या, धन्यवाद. माझा बर्थडे तर 12 वाजता तुम्ही काही केल्याबद्दल धन्यवाद मंडळ, आभार आहे.
नाही, नाही शेठ.
बंडल आपण आहे, बंडल भेट.
थांब लावशील. धन्यवाद, धन्यवाद सगळ्यांना. गुड मॉर्निंग मंडळी, have a good day, welcome back to my channel. तर मंडळी, तुम्ही रात्रीचा सेलिब्रेशन बघितलंच असाल आणि रात्रीचा इंस्टाग्राम व्हॉट्सअपच्या विश वगैरे बघता बघता मला 3:30-4 वाजले झोपायला आणि आता उठलो मी लेट, 10 वाजले उठायला. सो आज सकाळी मी गणपतीमध्ये जाणार होतो दर्शन करून आणि मग पुढचं जे होतं ते करणार होतो, पण शक्य झालं नाही. सो आता गणपतीमध्ये दर्शन आणि आपण बड्डे निमित्त आज अनाथ आश्रमात थोडंसं जेवण ठेवलं आहे. सो आता तिकडे आपल्याला जायचं आहे. सो चला जाऊया. की तुम्हाला मगाशी बोललो की आपल्याला आश्रमात जायचं आहे आणि यांची इकडे मजाक मस्ती चालू आहे. आता गप्प बसला, कॅमेरा आला तर त्या तिघी पण त्यांचं बघा. तर इकडे मस्त त्यांचे मेकिंग चालू आहे, मस्त कटिंग बिटिंग चालू आहे. चला पटापट, टाइम झाला, का पोहोचू त्यांना, पोरांना जावं लागतं लवकर. आमच्या माझ्यासारखा तरी 1ला ना 2ला जावं लागतं. तर इकडं मस्त दिसतं भात झालेला आहे जवळजवळ. वहिनीने मस्त मेहनत घेऊन घेऊन भात सकाळ 8 वाजल्यापासून उठून उठून भात भरला घेतली तरी झालं मेहनत. इकडे या वहिनीने काय करायला घेतलं, पापड. तिकडे भाजी होता आपली मस्तपैकी. फटाफट घ्या, टाइम झाला. किती वाजलं? 12:15 झालं इथंच. घ्या पटापट. मंडळी, टेम्पो मागवला आम्ही, पण नंतर टाइम कॅन्सल झाला, मग गाडीचा आम्ही डिसिजन घेतला.
नाही ना, माग सीटवर आणणार नाही. इकडे घे ना, या साईडला टाक ना थोडासा.
मग आता गाडीतच नाही आता, नाही रे?
हा हो, गाडीत
सरकवतो का ना?
चल.
आयला याला मला आणले ती कॅडबरी पण.
हात लाव, हात लाव, हात लाव, हात लाव ना फक्त.
हात नाही थांब, ते वचकतील त्याला हात लावले हो.
हात. अरे नाही
नाही तू का त्याने आणले, तू दे. जॉन्टी तुम्ही आणले, तू दे.
ए दे रे, तू दे आता. ए बघ, टेकू नको त्याच्या हातात.
जॉन्टी तू दे. ना हात नाही, या हात वचकतील अरे.
नाही वाचकत. तू हात लाव, हात लाव रे, तुझा हात लाव.
हा बघ, धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
द्यायला दे ना माझे.
फोर फोर, चल, फोर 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 फोर, चल.
अरे माझे आहे ना. तू पुरा येडा आहे जॉन्टी. तुला मी काय बोललो का माझ्या हातात इकरून दे, तुम्ही मला आणले ते मला भेटणारच नाही आता.
चल ना, तू काय आता खाऊन वैतागशील तू.
तर मंडळी असे मित्र आहेत माझं, काय सांगू तुम्हाला.
Since we've been okay, I'm putting off what's coming. Another night staring at the ceiling. Oh, you deserve to be loved, to be the one they're always thinking of. And I'm sorry I couldn't be there for you. I admit that I ignored it. You deserve to be loved. You deserve to be loved. You deserve to be loved.
तुम्ही बघू शकता, जॉन्टी दादा मुलांना शिकवत आहेत.
घरी घरी
कल्याण.
कल्याणला. तुझं कुठे आहे?
डोंबिवली.
डोंबिवली. तुझं घर? तुझं घर कुठे आहे?
ठाणे.
ठाण्याला.
ठाणा.
हम्म.
ठाणा तुझं.
आज आपल्या इथं आदर्शदांचा वाढदिवस आहे, तर आपण त्यांना संस्कृतमधून शुभेच्छा देऊ. एक दो एक दो.
Most welcome.
अजून लागलं तर सांगा लगेच.
You take me to a
Manish Bhoir आलेलेच सेवेला.
मंडळी, आत्ताच त्यांना आम्ही जेवण वगैरे सर्व केलं आणि खरंच सांगतो तुम्हाला, खूप एक एक नंबर एक्सपिरियन्स आहे. तुम्ही मित्रांबरोबर तर कराच वाढदिवस साजरा, पण असा एखाद्या वृद्धाश्रमात किंवा अनाथाश्रमात बर्थडे साजरा करा, खरंच एक वेगळा आनंद मिळतो. आणि आज आम्ही बघितला, मी प्रत्यक्ष तो आनंद फील केला, सो तुम्ही पण करा. आणि ही मंडळी, काहीशी मंडळी माझ्यासोबत होती, त्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून आभार, मला हेल्प केल्याबद्दल.
मित्र परिवार आला आमचा त्या भाई.
जिम पार्टनर, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा तुला.
धन्यवाद धन्यवाद मंडळी. आपला जिम पार्टनर आहे हो, शुभेच्छा द्यायला आले त्याबद्दल धन्यवाद. ही मंडळी पण आली आहे. अरुणदा धन्यवाद धन्यवाद धन्यवाद
भाई, वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद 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 भाऊ, धन्यवाद. तरी आपल्याला शुभेच्छा द्यायला आले मंडळी. आपला जिम पार्टनर दाखव ना बॉडी बिडी, असं कसं जिम पार्टनर? आ पैसे बघ.
खोल ना बटना, दाखव ना बॉडी त्याला.
काय बॉम्ब आहे काय बोलतो?
अरे तो पेटत नाही तो.
काय अंदा काय?
डुप्लिकेट दिले काय?
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Adesh, happy birthday to you.
ही मंडळी सुद्धा आले भेटायला. चला फार्म हाऊसला तर येत नाही काय रोहन भाऊ? फार्म हाऊसला का नाही असतो? ये.
दोन घे.
दोन घे.
आता बोले बाबा घेतलेलं बरं.
बॉम्ब लावायला घेतलंय का त्यांनी बोलतोय? अरे बाबा बाबा.
पाणी घेऊ का?
थांब ना जरा.
To you, happy birthday to you, happy birthday dear Adesh, happy birthday to you.
धन्यवाद मंडळी आल्याबद्दल धन्यवाद. मंडळ आभारी आहे. थांबा, जेवण करून जाता जात नाही. हा लाजता का कॅमेरे समोर? मंडळी नुसतं लाजता कॅमेरे समोर.
तुम जिओ हजारो साल.
हा पुढं काय, पुढं काय, पुढं?
व्हिडिओ घेतला तर अरे तोंड ना टाक तो मोबाईल माझा.
तर मंडळी आता आपण चाललेलो आहोत फार्म हाऊसला मित्रांसोबत थोडीशी एन्जॉयमेंट. सो आता याच्या आधी खूप सारा ब्लॉगचा कंटेंट मला भेटला असता, पण आता तुम्हाला घ्यायला काही जमला नाही बिझी असल्यामुळे शेड्यूल, त्याच्यामुळे तो नाही घेतला. बट याच्या पुढचा नक्की घ्यायचा ट्राय करेल मी. आणि चला मग आता फार्म हाऊसला भेटूया. आपल्याबरोबर सध्या तर रोहित भाऊ आहेत, मागची मंडळी अजून घ्यायची आपल्याला पुढून. सो चला मग भेटूया डायरेक्ट फार्म हाऊसला. मंडळी आम्ही पोचलेलो आहोत आता फार्म हाऊसला. हा आमचा असा आजचा डेस्टिनेशन आहे. लाईट यांची टायमावरच गेली, इकडच्या लाईटी दोन लाईटी गेल्या टायमावरच. सो थोडासा अंधार आहे पण बेटर आहे, म्हणजे ओके, not bad. आमची मंडळी इकडे सुरुवात झालेली आहे. हातावर टाकू का? घ्या हातावर टाकता. हा नेहमीप्रमाणे जॉस the boss आमचा कुक फेमस झाले त्यांच्या गावात, त्याचा जॉस द बॉसच नाव ठेवले माझ्या ब्लॉग मुलं.
मग तिला घासायला लागेल तिला.
तर इथं आवरा जणांचं काम काय मला सांग, एकट्याचं काम आहे त्याला यो नुसतंच नाही यो तर दाखवायला त्या ब्लॉगाला माहिती, इथं ब्लॉग येईल किचन मध्ये, तर बऱ्याच इथं दाखवायला घेतले. अरे हा आहे ना इथं एक माणूस, तो जेडी the बॉस एकटा बस आहे ना,
नाही रे बाबा, आणू ना ए येडे
आक्का कापतान.
तेल आहे तो. कसं आहे असं कुठं नेऊन ठेवायचं?
कुठून येऊन ठेवायचा आहे ना हे यो काय, यो काय, हो हो आहे इथं गॅस चालू आहे ना भरून.
हे लोक बायको आल्यावरच काम करतील बरोबर, त्याशिवाय नाही. याने आधीच केलं.
जॉस the boss एकदम खतरो के खिलाडी आहे. तो इथं तलतं नाही, तेल बघ कवऱ्या वरते वरते. लसूण लसूण टाकूच नको, ऐक माझा.
अरे तो डान्स करत होता.
डान्स नाही, लसूण नको टाकू, नाही तर तुझं वांदा होतील. हा ये ना बाबा, यो या काय केदारनाथला आले काय तू?
केदारनाथ भाई, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
केदारनाथला आले काय? धन्यवाद धन्यवाद. मला बबल्याने अंगला बोलते इथे व्हिडिओ काढू दे बोलतो, काहीतरी आहे बोलतो. बोलतो बघतो तर काय का का असं का
अरे केदारनाथला आले ना. अरे भाई असं
काय लेग्स मारले दिसतात मला तुम्ही.
लेक्सच आहे कार्यक्रम.
लेग्स मारले ना तवाच आयला बरा का मला बबल्या बोलला.
सकाळी.
नाही अशी दाखवू दे, अशी पहिला दाखव, अशी दाखव ना त्याला.
ही पण घे मारताना एक घे. ही व्हिडिओ घे पहिले मारताना.
घे घे घे, दिलं दिलं, घे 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 घे.
बाबले आहे बघ. शपथ घे.
आता रे स्वतः नाही, स्वतः नाही, स्वतः नाही.
स्वतःहून नाही.
शक्ती का, शक्ती का देत नाही का? शक्तीच घेता घेतो का मी?
टाक टाक तू टाक.
देत नाही का?
तू टाक, तुला भेटायची मतलब ना, तुला भेटायची मतलब ना.
दे कुणाल, कुणाल घे, दे दे.
किती
10,000 रुपये दोघांना, 10,000 रुपये.
किती?
तिकडे खर्च बी थोडा करीन दोघांच्या. एक एक टी शर्ट पण देईन, टी शर्ट एक एक पुमाचं.
हे बघ काय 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 टाकेल तवा मी टाकेल तवाच ना.
हा तो टाकीन पुमाचं टी शर्ट दोघांना भारीवालं ते पण.
आणि 10,000 नक्की का?
हा 10,000. हा शक्ती कशाला आता घ्यायला लावतो मी?
चल हा चल येऊ कॅमेरा. नाही ए रेकॉर्ड, ए
नाही देल
काय बाबा मायाच्या वेळेला शपथ घेतली का मी?
रेकॉर्ड झाला.
तू सांग, शपथ घेतली ती.
त्याने तुझ्यावर 10,000 लावले ना. गिल करून घे, मी उडी मारतो. त्याने तुझ्यावर 10,000 लावले. त्याने तुझ्यावर 10,000 लावले, तुला
घे रे घे,
एवढा टाइम नाही,
देईलच तो.
एवढा टाइम नाही मग.
काय करायचं आहे तर लवकर करा, नाही तर पण.
हा बस घे बुवा, घे घे.
10,000 भेटायचे.
तसा नाही, तसा नाही, उचलून फेका, फेकला म्हणजे हा फेक.
हा कसा पण घे.
हा चल थांब दे. 10,000 10,000 10,000 चल 10 दे.
घे घे. ए कुठं
10,000 काय, 10,000 5 रुपये.
10,000 दिलं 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 दिलं, ए दिलं दिलं दिलं.
हरीश भाऊ रजा घेतो आमचा. हो थांब ना, जा ना सकाळचे, दोन सकाळचे जा ना,
चला मग. अरे यो बोलतो मी सकाळी जाल, असा जाल तसा जाल ना, बघ लगेच चालले.
जा ना सकाळचे.
थांब ना, दाखल जा. तू थांबतो?
अरे भाई, मी थांबेल. अरे हो गेम.
तू थांबशील जेडी? जेडी तू थांबशील? रोशन कुठे गेला?
रोशनची बी थांबाची तयारी आहे, त्यांनीच आणल्यात नाही.
रोशन गेला. रोशन थांबशील? अरे नुसता एकट्या बाई तुझ्या चालले नाही सगळी.
अरे किती वाजले वेळ? 2 वाजले. घरी वाट बघत असेल त्याची बायको.
पाच खाले काय मग बाताने बोलायचा ना, सकाळी जाईल.
Love you, bye bye. अरेची बायको बरोबर वाट बघतात ना, जायला घरी.
कोणच्या आरेची?
वहिनीची आम्हाला काळजी आहे.
तो लगीन का केला किती पोरात?
अरे का
हे तुला नाही माहिती?
मोठ्या पोऱ्याचं नाव काय रे?
कमलेश.
कमलेश.
चालू चालू कर, चालू कर, चालू कर.
त्याची.
अरे चालले, ये जाऊन दे रे बाबा.
लागल रे, घरात जाऊन झोपणारच ना.
हॅलो मंडळी, good morning, have a good day. तर मंडळी, आपला हा ब्लॉगमधला तिसरा दिवस आहे ॲक्च्युली, कारण पहिल्या दिवशी आपण रात्रीचा घेतला होता, काल तर बड्डेचा घेतला आणि आज तिसरा दिवस आम्ही इकडेच झोपलो होतो. आणि आता वाजलेत दुपारचे 12:30 आणि आता आम्ही झोपेतून उठलेलो आहोत आणि आता आम्ही घराच्या दिशेने जाणार आहे. पण त्याच्या आधी तुम्हाला या फार्म हाऊसचा दिवसाचा लुक दाखवतो, रात्रीचा आपल्याला दाखव. हाऊसला बुकिंग करायची असेल तर मनीष भाऊशा कॉन्टॅक्ट करा आमच्या. मनीष भाऊ, अरे ठेव ना बाबा पबजी ठेव ना ती. त्या भाऊशा आमच्या कॉन्टॅक्ट करा फार्म हाऊसला बुकिंग करायची असेल तर.
इन्स्टाला मेसेज करा मला.
इन्स्टाला तुमची डिस्क्रिप्शनमध्ये मी याची ID टाकून देतो. तुम्हाला जर हा फार्म हाऊस आवडला असेल आणि व्हिजिट करायची असेल तर मनीष भाऊला तुम्ही DM करू शकता. चला मग रोहित भाऊ, कसा वाटला इकडे येऊन तुला?
बर्थडे आहे भावाचा, जलसा आहे मित्रांचा.
चला मंडळी, आता इथून निघतो. आता वाजले दुपारचे 1:30 आणि आता घरी निघतो, अलविदा घेतो इथून. चला चले मनीष.
To be alone, to be the one they're always thinking of. And I'm sorry I couldn't be.
मंडळी, Finally घरी पोचलेलो आहे मी. तर चला व्हिडिओ एंड करूया लगेच. तर मंडळी, हा ब्लॉग मी फ्रेश वगैरे होऊन एंड करायचा विचार होता, पण ऑलरेडी तिसरा दिवस आला ह्या ब्लॉगचा. सो हा ब्लॉग आपण इकडे गाडीमध्येच एंड करूया, नंतर घरात जाऊया. सो मंडळी, हा ब्लॉग तुम्हाला नक्की आवडलाच असेल आणि सगळ्यात स्पेशल मला सर्व सोशल मीडिया असू दे किंवा प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या मला ज्यांनी ज्यांनी भेटून शुभेच्छा दिल्या त्या सर्वांचं माझं यूट्यूबतर्फे धन्यवाद. आता आणि माझ्या यूट्यूब फॅमिलीला सुद्धा धन्यवाद. आणि सर्वात बेस्ट गिफ्ट असेल माझ्या यूट्यूब फॅमिलीकडून तर माझ्या बड्डेच्याच दिवशी मला त्यांनी 1000 सबस्क्रायबर्स करून दिले. आणि 1000 सबस्क्रायबर जे यूट्यूबचं जास्त नॉलेज ठेवतात त्यांना नक्की माहिती असेल का ती पहिली पायरी असेल यूट्यूबची. सो तुम्ही ती माझी लवकरात लवकर करून दिली त्याबद्दल सर्व यूट्यूब फॅमिलीचे धन्यवाद. आणि पुन्हा एकदा सर्वांचे धन्यवाद माझा बड्डे हा स्पेशल बनवण्यासाठी. आणि हा ब्लॉग आपण आता इथेच एंड करूया. I hope तुम्हाला आवडलाच असेल. आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईबर करायला विसरू नका. माझा घसा आणि नाकामुळे मला बोलता पण येत नाही. सो चला, बाय बाय.